तर इकडं आता हे मराठी शाळेचे मुलं आहेत भावांनो.
त्या काय
विश्व तिरंगा प्यारा शान.
स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झालेत. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज आहे 15 ऑगस्ट, स्वतंत्र दिवस. तर या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला होता. तर तो दिवस आपण आज साजरा करत आहोत. तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आता सकाळी सकाळी इकडं आपल्या मराठी शाळेची पण रॅली निघाली आहे. तर मराठी शाळेच्या बाहेर उभं आहे आणि आपली पब्लिक सगळी त्या दिवसासाठी, स्वातंत्र्य दिवसासाठी जमलेली आहे झेंडावंदनासाठी. तर अजून खूप सारी पब्लिक यायची आहे. आश्रमशाळेचे पण मुलं यायचे बाकी आहेत अजून. तर आता आपण थोड्याच वेळात जाऊ शाळेमध्ये. इकडं आमचे युवा नेतृत्व रवी भाऊ पण आलेले आहेत आणि त्यांची कन्या. तर इकडं आता हे मराठी शाळेचे मुलं आहेत भावांनो. आम्ही पण छोटले होतो, आता मोठे झालो, त्यामुळे एवढे असताना आम्ही पण रॅलीमध्ये जायचो मस्त. आणि
मॅडम घ्या ना, आमची मॅडम, नवीन मॅडम.
इकडे आश्रम शाळेचे मुलं आहेत
त्या काय सांगा ना गोष्ट.
आणि कोल्हे काका आहेत आमचे. जोरात जोरात, अरे जोरात काका, जोरात जोरात आवाज यायला पाहिजे. तर भावांनो, आम्ही पण लहान होतो आणि यांच्या वयातले होतो तेव्हा रॅलीमध्ये जायचो. जोरात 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 बर का. तर एक लयच विद्यार्थी आहेत आश्रम शाळेचे, टोटल 500 असतील. तर इथून माग आपला व्हिडिओ नाही आला 15 ऑगस्टचा.
मित्रांनो, पहिल्यांदा हा Bholenath_Malekar किती वर्षातून पहिल्यांदा आज 15 ऑगस्टला पहिल्यांदा लवकर उठलेला आहे आणि माझ्या घरी आलेला नाही, तर कोणत्या पण कार्यक्रमाला मी त्याला उठवायला जातो. आज कोणता देव पावला काही माहिती नाही.
आज स्वातंत्र्य दिवस आहे, त्याच्यामुळे म्हटलं स्वतंत्र जगू.
आणि संपली पब्लिक इकडं सगळी.
हो सर.
तर भावांनो, आता आपण ग्रामपंचायतीमध्ये जाऊ सगळ्यात पहिले.
लगेच थांबा ना.
तर पब्लिक, आता आम्ही चाललोय ग्रामपंचायतीमध्ये.
चल बोला पटकन. ते
तर आता आपण पोहोचलोय ग्रामपंचायतीपाशी.
पुढे जाय.
हे आमची टिटवे गावची ग्रामपंचायत इकडं.
उभी उभी बार का उभी, उभी बार का उभी.
तर आता आपण आलोय ग्रामपंचायतीमध्ये. तर इकडं खूप छान तयारी केलेली आहे. तर ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सरपंच साहेब, हे ग्रामस्थ
चिंता मग काय धुळे.
खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. खूप सुंदर अशी ग्रामपंचायतीमध्ये तयारी केलेली होती स्वातंत्र्य दिनासाठी. हे आमच्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सूरजभाऊ राऊत यांच्या हस्ते ग्रामपंचायतीतील ध्वजारोहण करण्यात आले.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची ले विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा.
तर आता आम्ही चाललो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, तिथं पण ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे. तर हे आपली गावकरी मंडळी आहे सगळी इकडे पाठीमागे आणि इकडे पुढे पण चाललेली आहे.
हा सगळ्यात मोठा गावकरी आहे, लहान नाही, हा सगळ्यात मोठा गावकरी आहे हा मित्रांनो. ते अजून शेवट लहान.
होणार आहे हे स्पीकरवर होणार आहे. मुलांनी पण स्पीकर सोबत मोठ्या आवाजात भारत माता की. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे.
ही गावकरी मंडळी खूपच लांब उभी होती इकडे, त्यामुळे म्हटलं चला यांचा पण व्हिडिओ घेऊन टाकू आणि त्यांना पण कार्यक्रमात उपस्थित आहे असे दाखवू. तर भावांनो, आता सगळा कार्यक्रम उरकला इथं झेडपीतला. आता आम्ही चाललोय आश्रमशाळेवरती, तिकडे पण कार्यक्रम आहे. तर इथला सर्व कार्यक्रम आवरून फोटो बिटो काढून व्हिडिओ काढून चाललोय आता तिकडे आश्रमशाळेकडे. तर आता आम्ही आलेलो आहे इथं आश्रमशाळेवरती. सीट असलं मध्ये खाली. तर इथं पण कार्यक्रम चालू आहे. तर भावांनो, आता आलोय आश्रमशाळेवरती इकडं. तर ही आमच्या गावची आश्रमशाळा आहे.
गेटवर जे पालक आहेत त्यांनी आतमध्ये यायचंय.
तर ही आश्रमशाळेत कार्यक्रम चालू आहे भावांनो.
इकडे आश्रमशाळेवरती पण खूपच छान तयारी केली होती ध्वजारोहणाची. तर इकडे रांगोळीने एकदम मस्त ध्वज तयार केला होता, खूपच छान दिसत होतं.
स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झालेत. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण.
कंधों से दिल दुश्मन के हिलते हैं, कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो।
तर आश्रमशाळेचा सर्व कार्यक्रम आवरलाय आता. तर आम्ही दोघं जण बसलोय आता इथं खुर्च्यांवरती. तर आम्हाला आश्रमशाळेच्या वतीने चहा दिला आहे आणि इकडं मध्ये पण मीटिंग चालू आहे शाळेची. थोडे आता आपल्या परिसरामध्ये शाळा इकडं वन विभागामध्ये येते, थोडीशी गावाच्या बाहेर आहे थोडी, त्यामुळे तिकडं जास्त जंगल आहे आणि इकडं बिबट्या आलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर मीटिंग चालली आहे मध्ये. आणि आम्ही बसलोय बाहेर, चहाची मजा घेतोय. तर मग चला भेटूया थोड्याच वेळात परत. आता चहा पिऊन घेतो मी. तर भावांनो, आता झाला इथला कार्यक्रम सगळा, तर आता आम्ही चाललोय घरी. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.